सखींनो, आपण बघतोय किसलेला मोरावळा. हा मोरावळा वर्षभर छान राहतो, तर त्याच्यासाठी मी आवळ्याची साल काढून घेतलेली आहे. जवळजवळ हे 300 ग्रॅम आवळे होते. तर साल काढून आता मध्यम होलाची जी किसणी असते तिच्याने आपण किसून घेणार आहोत. किसल्यानंतर हा किस जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. हा 250 ग्रॅम किस भरलेला आहे आणि आता त्याच्यासाठी ही दगडी फिटकरी घेतली आहे, बारीक साखर घेतलेली नाही आहे. तर दगडी फिटकरी काढून त्याच्यामध्ये धागे असतात ते काढून घ्यायचे आणि ती दगडी फिटकरी 250 ग्रॅमला 400 ग्रॅम आपण घेतलेली आहे. तर हिला पण आपण पाणी टाकून वितळवून घेणार आहोत. तर साधारण ही बुडे इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. झालं, ह्या पद्धतीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. साखर बुडलेली आहे पूर्ण आणि तिला मेल्ट करून घ्यायची आहे. तर ही हळूहळू मेल्ट करायची, मंद गॅसवर मेल्ट करायची, अगदी गॅस फुल करायचा नाही आहे. आता ह्या पद्धतीने साखर आपली मेल्ट झाली आहे, तिला आपण एका चाळणीने चाळून घेत आहोत. तर चाळण्याचं कारण हे आहे की त्याच्यामध्ये बारीक खडे असतात किंवा धागा असतो, फिटकरीत मोस्टली धागे असतात, तर ते धागे निघून जातात. बारीक काही काडी कचरा असेल तो निघून जातो. या पद्धतीने बघा असे बारीक धागे आहेत, ते धागे निघालेले आहेत. आणि आता आपण हा जो पाक आहे केलेला हा असा संत एकतारी झाला पाहिजे. तुम्ही बघताय त्याचा थेंब जो आहे तो एकतारी पडतोय. तर याच्यामध्ये आता आपला पाक हा झालेला आहे, परंतु याच्यामध्ये काही खडीसाखरेचे दाणे राहतात, तर ते दाणे वितळण्याच्या नादात आपला पाक पुढे जायला नको, तर ते तसेच असले तरी चालतं. आपण ज्यावेळेस किस त्याच्यामध्ये परतायला घेतो ना त्यावेळेस ते खडे जे आहेत ते वितळतात. आता ह्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या किस असा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि सारखं आपल्याला परतत राहायचं आहे, मंद गॅसवरच परतायचा आहे किस, जेणेकरून तो व्यवस्थितरित्या शिजेल आणि शिजल्याच्या नंतर ते काळपट होणार नाही, तर छान चकाकी येते किसला आणि वर्षभर स्टोअर करण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही हा बाहेरच स्टोअर करू शकतात, तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकतात, परंतु बाहेरही वर्षभर हा मोरावळा किस खूप छान राहतो, जामसारखाच असतो. माझे लेकरं चमच्याने तर असंच खातात, परंतु ह्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघताय आता किसमध्ये पाणी झालेलं आहे, पाकातलं पाणी आता आटत आलं आहे. ह्या पद्धतीने ह्या मोरावळ्याला अशी चकाकी आली पाहिजे. चकाकी आल्याच्या नंतर आपल्याला काळं मीठ अर्धा चमचा घालायचा आहे, अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे आणि 2-3 वेलचीचे दाणे आपल्याला कांडून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. वेलचीचे दाणे टाकले की फ्लेवर छान येतो आणि वर्षभर स्मेल जो आहे तो सुरेख असतो. ह्या पद्धतीने आता आपला किस जवळजवळ होत आलेला आहे अशा पद्धतीने, मात्र चकाकी येऊ द्यायची आहे, खाली चिपकू द्यायचा नाही आहे किस आणि करपू द्यायचा नाही आहे. या पद्धतीने आपला मोर आवळा किस रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्हीही करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र.